आदरणीय राजे उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा.
संजय नाना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय नाना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांचा, आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांचा, आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांचा. आवासी समाज एकजुटीचा, आवासी समाज एकजुटीचा.
या साखळी उपोषणाला आमचा खरे भाऊ आहे, भाऊंच्या रूपाने नक्कीच आम्हाला यश मिळेल एवढंच बोलतो, थांबतो.
आदरणीय सन्माननीय सुरेशजी गस्ती साहेबांना विनंती आहे, आपण समोर यावं. खास बेळगाववरून आरक्षणाचे खरे शिल्पकार.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या माण तालुक्याचं आणि पूर्ण महाराष्ट्राचं दैवत आणि आदर्श आदरणीय जयाभाऊ गोरेजी या ठिकाणी आमचं हे आरक्षणाचं उपोषण जे चाललंय त्याला जाधव मला वाटतंय भाऊने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला का सभापतीने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला, पण दोघांचंही कल्याण झालं. भाऊंच्या बरोबर जाधव गुरुजी राहिल्यामुळे सभापती झाले आणि सभापती बरोबर जयाभाऊ राहिल्यामुळे आज मंत्री झाले असं म्हणावं लागेल. प्रत्येक जण माण तालुक्यात म्हणतो आमची संख्या मोठी आहे, आमची संख्या मोठी आहे, पण भाऊ 1000 शेळ्या पाळण्यापेक्षा 50 रामोशाचे वाघ तुम्ही पाळले हे खूप महत्वाचं केलंय. आणि खऱ्या अर्थानं आम्ही ही धाडसी जात, बहिर्जी नायकांचा आणि उमाजी नायकांचा इतिहास आहे, पण खरेच आम्ही मूळचे मोठे, पण ह्या नेते मंडळीने आम्हाला छोटे करून टाकलं आणि ह्या प्रस्थापिताने आम्हाला गावगाड्याच्या बाहेर काढायचा प्रयत्न चाललाय. आज प्रस्थापित वर्ग सुद्धा, आज सुवर्ण सुद्धा आरक्षण मागतोय आणि आमचा आवाज फक्त आम्ही दौलत नानाच्या खांद्यावर धुरा दिली, जे नाना करतील ते त्यांच्या पाठीमाग. पण नानांना भाऊ गोपीचंद पडळकर म्हणतात माझा भाऊ आहे, कदाचित जयाभाऊ पण म्हणतील माझा भाऊ आहे. अरे पण भावाला किती दिवस तुम्ही गावगाड्याच्या बाहेर टाकणार? नका आम्हाला आरक्षण लवकर देऊ, पण पहिला आमदार तरी आमचा घ्या, हे तुम्ही तरी त्यांना सांगा. आम्ही किती आम्ही किती दिवस तुमचा, आम्ही किती दिवस जेसीबीवर उभं राहायचं आणि गुलाल दुसऱ्यावर टाकायचा? आमच्यावर तरी कुणीतरी भंडारा टाकू द्या की जाय जरा. आरक्षणाचं ST आरक्षण आम्हाला मिळो न मिळो, ST आली तर बसणार, नाही तर राहिलं तसंच. हे तुमच्या माझ्या हातात नाही, केंद्राच्या हातात आहे. पण हा समाजात हा जो आरक्षणाचा लढा चाललाय तो लढा आज खऱ्या अर्थानं या गर्दीत सुद्धा आमचं अस्तित्व कोणी घेत नव्हतं, म्हणून संजय नाना या ठिकाणी उपोषणाला बसले. आम्ही सर्वजण अखिल भारतीय बेडर रामोशी सेवा समितीचे जे मूळचे संस्थापक आमचे आदरणीय सन्माननीय स्वर्गीय डॉक्टर भीमराव गस्ती आहेत, यांच्या वतीनं त्यांचे चिरंजीव आत्ताचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गस्ती आज आरक्षणाच्या लढ्यावर गेली 5-6 वर्ष काम करतायत. राज्यापासून केंद्रापर्यंत बराच पत्रव्यवहार चाललाय, पण ह्या प्रस्थापितामध्ये कदाचित त्या पत्राला पण वास येतो का, हे रामोशाचं पत्र आहे बाजूला टाक असं होतंय की काय भाव आम्हाला कळत नाही. त्यामुळं माण तालुक्यात, खटाव तालुक्यात संख्या आमची जास्त आहे. आमच्या वेदना तुम्हाला सांगायची गरज नाही. नानांच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीनं आम्ही तुम्हाला मदत म्हणजे आम्ही विनंती करतो की आपण विधानसभेत आमचा आरक्षणाचा आवाज उठवावा आणि आम्हाला आरक्षण मिळवून द्यावं. धन्यवाद.
अध्यक्ष क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा जळकोट जळकोट.
शूरवीर बहिर्जी नायकांचा येळकोट येळकोट.
विजय असो. जय मल्हार.
उमाजी नायकांचा, अध्यक्ष क्रांतीवीर उमाजी नायकांचा, बहिर्जी नायकांचा. संजय नाना आगे बढ़ो, संजय नाना आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे.